नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल चोवीस घडामोडी.
आयपीएल क्रिकेटवर सट्टा, आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश, अडोतीस लाखांचा मुद्देमाल जप्त. सोलापूर जिल्हा परिषद आरोग्य विभागात औषध खरेदीत आठ कोटींचा घोटाळा. प्राण्यांचे बाजार भरविणे, शर्यती लावण्यास सोलापूर जिल्ह्यात मनाई. सराईत गुन्हेगार सुलतान याकूब कुरेशी एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध. महापालिका आयुक्तांचे आदेश, दिवाळीनिमित्त शिक्षकांना अकरा दिवस कोरोना ड्युटीतून सुट्टी. लग्नाच्या आमिषानं दुष्कर्म, आरोपीस जामीन मंजूर. सोलापूर जिल्हा ग्रामीण भागात नवीन पंच्याण्णव रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या बत्तीस हजार तीनशे चार. सोलापूर शहरात नवीन तेरा रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या नऊ हजार आठशे आठ. सोलापूर पुणे महामार्गावर ट्रकने कारला उडवलं, मंगळवेढा तालुक्यातील शिक्षकाचा मृत्यू. दोन एसटी कर्मचाऱ्यांचा पगार न मिळाल्यानं आत्महत्या. नागपुरात ॲप डाउनलोड करणं पडलं महागात, बँक खात्यातून नऊ लाखांची चोरी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ठाकरे सरकारकडून पहिल्या टप्प्यात दोन हजार दोनशे सत्त्याण्णव कोटींची मदत. अर्णब गोस्वामींना दिलासा देण्यास हायकोर्टाचा नकार, जामीन अर्ज फेटाळला. ठाकरे सरकारकडून एसटी कर्मचाऱ्यांना एक महिन्याचा पगार आणि दिवाळी बोनस जाहीर. मुळेगाव तांडा येथे छापा, गॅस भरणाऱ्या आरोपींकडून पंधरा लाखांचा मुद्देमाल जप्त. पुणे पदवीधर मतदारसंघासाठी भाजपानं सांगलीच्या संग्राम देशमुखांना दिली उमेदवारी. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण द्या, आमदार संजय मामा शिंदे यांची मागणी. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी भाजपाकडून उमेदवारांची नावं जाहीर. अलका कुबल, प्राजक्ता गायकवाड यांच्यातला वाद पोहोचला उदयनराजे यांच्या दरबारात. शिवतेज सिंहाच्या हस्ते कारभारी लयभारी या मालिकेचा शुभारंभ. बारामतीत दरवर्षी परंपरेनुसार साजरा होणारा दिवाळी सण यंदा एकत्रित साजरा न करण्याचा पवार कुटुंबियांचा निर्णय. पदवीधर आणि शिक्षक विधान परिषद निवडणुकीबाबत महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरेना. राज्यात तीन दिवसात एकाही चित्रपटाचं प्रदर्शन नाही. राज्यपालांनी अर्णब गोस्वामींच्या सुरक्षेविषयी केली गृहमंत्र्यांशी चर्चा.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.